आपले रिक्षा ड्रायव्हर आणि कॅब ड्रायव्हर यांचं मार्केट लय तंग चालू आहे सध्या. बुकिंगच लागत नाहीत हाताला, बुकिंगच पडत नाहीत. एक दोन बुकिंग होती सकाळ सकाळ, त्याच्यानंतर धंदाच होत नाही आणि बुकिंगच हाताला लागत नाही. अनेकांना प्रश्न पडलाय की बाईक टॅक्सी चालू झाली आहे का जोरामध्ये? तर मित्रांनो, बाईक टॅक्सी फक्त मुंबईमध्ये चालू झालेली आहे, पुण्यामध्ये अजून चालू झालेली नाही आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अजून परमिशन दिलेली नाही बाईक टॅक्सीवाल्यांना. त्यांच्या मालक लोकांनी, त्यांच्या कंपन्यांनी ॲप्लिकेशन तिथं दिलेले आहेत. एक ॲप्लिकेशन रिजेक्ट झालेलं आहे, आता दुसऱ्या ॲप्लिकेशनची तयारी करतात आहे. त्याच्यामुळं बाईक टॅक्सीचा परिणाम काही धंद्यावर झालेला नाही आहे. तर इथं धंदा न होण्याचा आणि बुकिंग न पडण्याचे काही मुद्दे आपण इथं स्पष्ट करणार आहोत मित्रांनो. तुम्हाला ते मुद्दे पटतात का बघा. कारण आता चालू आहे महिना अखेर. हा महिना अखेर चालू असल्यामुळं पुढच्या महिन्यात दसरा आणि दिवाळी आलेला आहे. तर लोक काय करतात, या सणांमुळे ना आपला हात आकडता घेतात आणि पैसे सेव्हिंग्स करून ठेवतात. हा जो अनावश्यक खर्च आहे गाडी घोड्याने जाण्याचा, तो टाळतात मित्रांनो. त्याच्यामुळं एक धंद्यावर आपला परिणाम होतो. आणि दुसरं कारण, पावसाळा चालू आहे, जोरात पावसाळा चालू आहे. सीझन पावसाळ्याचा चालू व्हायच्या आधीच मे महिन्यात पाऊस चालू झाला आणि आता सीझन संपलाय तरी पावसाळा जोरात चालू आहे. धाड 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 कुठं कुठं पार एवढा जोरात बरसायला लागलाय ना पाऊस, पार त्या मराठवाड्यात दुष्काळी भागात तिथं पूर यायला लागला, एवढा पाऊस चालू आहे. तर कसं असतंय मित्रांनो, कंटिन्यू जर पाऊस असला ना, कंटिन्यू पाऊस, तर लोक आहेत ना, लोक शहाणे असतात, ते येरवाळीच आपल्या कामाधंद्याला निघतात. त्याच्यामुळे ना आपल्या गाड्यांनी जाण्याचं ते सहजासहजी टाळतात, त्याच्यामुळे बुकिंग पडत नाही. आता तुम्ही बघा, 7-8 दिवसातनं एकदम अचानक पाऊस आला तर धंदा कसा सुटतो, फुल जाम धंदा असतो एकदम कडकमध्ये. पण असा कंटिन्यू जर पाऊस असला ना तर धंद्याला लय फरक पडतो मित्रांनो. लोक आहेत ना, लोक लवकर जातात कामाला, त्याच्यामुळे आहे ना आपल्याला ती भाडी पडत नाही आणि बुकिंग भेटत नाही.